कार्यक्रम खूप छान होता, मला खूप मजा आली. अ, मी प्रथमच मंगळागौरीचे एवढे सारे कार्यक्रम आणि खेळ खेळले. मला खूपच अ, छान वाटलं आणि मजा पण खूप आली.
कार्यक्रम खूपच छान झाला आणि सगळ्यांनाच मजा आली. धन्यवाद.
हां, ज्यांना आवड असते ना त्यांना सवड बरोबर मिळते आणि खेळ पण छान होतात त्यांचे.
हो, सगळ्यांना धन्यवाद.
हां,
हा,
आम्हाला असं वाटलं पण नव्हतं, पण एवढा छान सुंदर आणि मस्त आणि त्याच्या.
छान मजा आली कार्यक्रम.
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर आज आहे प्रेरणाची पहिली मंगळागौर आणि आमची श्रावण महिन्यातली शेवटची मंगळागौर.
करंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्याशी फुगडी खेळते चंद्राची कोर, चंद्राची कोर. मागे सोन्याची फुगडी निघाली माझी पहिलीच फुगडी, पहिलीच फुगडी. जा. तिच्या माझ्याशी फुगडी खेळते. सोन्याचा हारा मोत्याने भरा, फुगड्या खेळायला सुरुवात करा, सुरुवात करा. बघा ढगात पडल्या बघा ग बघा ग, आमच्या फुगड्या बघा ग बघा ग. फुगड्या पहा, फुगड्या पहा. आमच्या फुगडीला जाग आली. नाही सासू जोरात. गिरकी गिरकी टाळ्यांची गिरकी, गिरकी टाळ्यांची, पडली माझी फुगडीची फिरकी.
सायली मागे मागे कुठे?
छान छान. तेलाची तेलाची तेलाची. मोर मेंढी. चला. मोर मेंढी.
नाचे पायातलं पैंजण झुम झुम नाचे, गोवर भेंडी भोवरा नाचे, नऊशे एक्या नऊशे चार, गोवर भेंडी भोवरा नाचे, गोवर भेंडी भोवरा नाचे, गोवर भेंडी भोवरा नाचे, गोवर भेंडी भोवरा नाचे, गोवर भेंडी.
Very good.
ते ते गौरी फुलावाली मंदिर जाऊन फुलाली, गंगेला आला लोटा, भिजला माझा कोंडा, नकुल्या बाई नकुल्या, नकुल्या बाई नकुल्या, नकुल्या बाई नकुल्या, नकुल्या बाई. सोपे फुगडे आहेत, कोणाला खेळायचं असेल तर पान केवड्याचं पान, आमची फुगडी दिसते किती छान, दिसते किती छान. ऐसपैस पसरले केळीचे पान, केळीचे पान, आमची फुगडी दिसते किती छान, दिसते किती छान.
टाकी स्टार्ट.
शंकराच्या पिंडीवर बेलाचं पान, बेलाचं पान, आमचा त्रिफुला दिसतो किती छान, दिसतो किती छान. श्रावणात आकाशी इंद्रधनु कमाल, आमचा त्रिफुला दिसतो किती छान, दिसतो किती छान. वा वा. गवार बाई गवार, गावठी गवार, माझ्याशी फुगडी खेळते तरण्याचा पवार. पाला बाई पाला, चिंचेचा पाला, माझ्याशी फुगडी खेळते वैजयंती माला.
काहीच नाही आठवलं तर.
माझ्याशी खेळते वैजयंती माला.
हा, माझ्या दारात चिंचेचा पाला, चिंचेचा पाला.
चिंचेचा पाला, माझ्याशी फुगडी खेळते वैजयंती माला, वैजयंती माला. टाकून द्या अनुफुगाई चला, खासकेरडा पाय मुरडा, खासकेरडा पाय मुरडा. आता सवतीचं भांडण.
ऐका बरं का आणि बघाही सगळ्यांनी. सवतीचं भांडण. पूर्वीच्या काळी सवत असायची हे फार कॉमन होतं पहिले. मग त्या एकमेकींशी कशा नांदायच्या भांडायच्या याचा आता एक तुम्ही झलक पाहणार आहात. माझी सवती माझ्याशी भांडते. माझा हार घेतला, माझे घोडे घेतले, माझ्या बांगड्या घेतल्या, माझी नाक घेतली, माझा नवरा घेतला. आता आपण ढोबळ मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे वाटायला, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे वाटायला, तिखट मीठ मसाला बाजरीचे वडे कशाला, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे वाटायला, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे खायला, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला.
नेक्स्ट.
भूक लागली असेल आता.
जेवायला काय बनवलंय योगिता?
ताम तवली कमरा सगळ्यांच्या हे झाल्या असेल तर ताम तवली करा. उभ्या ना. एक ताम तवली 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 कंबर लवली लवली लवली, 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 ताम तवली तवली तवली. मोड ग साये दिंड्याला जोर भारी, दिंड मोड ग साये दिंड्याची लांब दोरी, दिंड मोड ग साये दिंड्याला जोर भारी, दिंड मोड ग साये दिंड्याची लांब दोरी, तुळशी खुंड ग पोरी पूजेला तुळशी भारी, पत्रे तोड ग पोरी पूजेची पत्रे सारी, ते तोड ग पोरी देवाचं लेण भारी, दिंड मोड ग साये दिंड्याला जोर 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 भारी. खाली वाका. दिंड मोडताना खाली एक दोन. किकीच मान बाई की सागर मासा सु सु आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या हो पिंजुनी, कापूस आमचा सरकीचा, बाजार भरला मोत्या.
तर तो आहे ना खूप घुमवल्यानंतर
साळुंकी साळुंकी सगळं अंग हललं पाहिजे. ह्याच्या मंगळागौरीचे खेळच असे आहेत की तुमचं सगळं अंग हललं पाहिजे. बाई पापाडापू गेले होते राणी विसरले पाणी, पापाडापू बाई पापाडापू गेले होते विहिरी विसरले दोरी, पापाडापू बाई पापाडापू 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 पापाडापू. केतकीचं पान ग सु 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 मावळ्याचं तेज ग सौभाग्याचं योग ग सु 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 संसार वेल ग तुमचं सुरू व्हायचं ग सु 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 शिवारी रान ग केतकीचं पान ग सु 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 शिवारी रान ग केतकीचं पान ग सु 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 शिवारी रान ग केतकीचं पान ग सु सु.
अभ्यास. स्माईल प्रेरणा, स्माईल. अरे ती
आला आला काला कृष्ण बाळाला चोरायला, लोणी द्या हो कृष्ण बाळाला, पोषण त्यातून मिळे त्याला. नूडल बिस्किट दूर करा, शिरा पोहे उपमा द्या, देशी पदार्थ जवळ करा हो कृष्ण बाळ होईल गोजिरा. ताक घुसळू ग सये, ताकाला लोणी का नाही, लोणी येईना ताकाला ग कृष्ण बाळ आमचा भुकेला. आला लोणी खडकावरचा झुझू पाणी कुणी ग बाई अडवलं, आली होती मामी माझी तिने ग बाई अडवलं, आली होती मावशी माझी तिने ग बाई अडवलं. खडकावरचं झुझू पाणी कुणी ग बाई अडवलं, आला होता नवरा माझा त्याने ग बाई अडवलं. खडकावरचं झुझू पाणी कुणी ग बाई अडवलं, खडकावरचं झुझू पाणी कुणी ग बाई अडवलं. आता किस बाई किस प्रेरणा.
आलेली आहे आम्हाला जॉईन होते प्रेरणा. चला येते. हा सोनल घे.
किस बाई किस, दोडका किस, कोण ते गोड आणि गोड बाई आणि गोड. किस बाई किस, दोडका किस, माझ्याने दोडका किसवना. बायको कारवायला, बायको आली गोजिरी, दादाला आमच्या साडी येली. किस बाई किस, दोडका किस, किस बाई किस, दोडका किस, किस बाई किस, दोडका किस, किस बाई किस, दोडका किस. सुनेवर आला आळ, सासूने गठुड शोधून दिलं मागाच्या आपल्या सुनेला. जपून ठेव बाई गठुडला, संचित आपल्या खानदानाचं तूच आता राखायचं. गठुड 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 गठुड. खडवळाच्या वेलीवर पाय कसा ठेवू, पाय कसा ठेवू, कारल्याच्या वेलीवर पाय कसा ठेवू, पाय कसा ठेवू. खडवळ घुम खडवळ घुम, नागाच्या फण्यावर पाय कसा ठेवू, पाय कसा ठेवू. खडवळ घुम खडवळ घुम, अडवळ घुम, खडवळ घुम, अडवळ घुम, खडवळ घुम, अडवळ घुम, खडवळ घुम. खडवळाच्या वेलावर पाय कसा ठेवू, पाय कसा ठेवू. अडवळ घुम खडवळ घुम, कारलीच्या वेलावर पाय कसा ठेवू, पाय कसा ठेवू. अडवळ घुम फडवळ घुम, नागाच्या पाण्यावर पाय कसा ठेवू, पाय कसा ठेवू. अडवळ घुम फडवळ घुम, अडवळ घुम, फडवळ घुम, अडवळ घुम, फडवळ घुम, अडवळ घुम, फडवळ घुम. खुंटण मिरची, खुंटण मिरची, आई बोलवते. खुंटण मिरची, बाबा बोलवतात. खुंटण मिरची, सासू बोलवते. खुंटण मिरची, दीर बोलवतो. खुंटण मिरची, खुंटण मिरची, खुंटण मिरची.
कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. तन्मयरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास.
बाई पगडफू गेले होते राणी, विसरले पाणी. पगडफू बाई पगडफू, गेले होते विहिरी, विसरले दोरी. पगडफू बाई पगडफू, पगडफू बाई पगडफू, पगडफू बाई पगडफू, पगडफू बाई पगडफू, पगडफू बाई पगडफू. मी नाचू लाज गुमा, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा कोणी नाही आला, साडी नाही मला, कशी मी नाचू लाज गुमा, कशी मी नाचू लाज गुमा, या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा कासा नाही आला, पापड नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. सगळं समोर नाचू, समोर नाचू मग. कशी मी नाचू नाच ग घुमा, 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 कशी मी नाचू घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. सूप पडलं नाही पाहिजे हा, सूप पडलं की पाय मुद्दाम पाडू नका. खेळू दे, खेळू दे, खेळू दे, खेळू दे तिला. नाच ग घुमा, कशी मी नाचू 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 नाच ग घुमा, कशी मी.
मुंबईत मुली आहेत एकशे एक, मुंबईत मुली आहेत एकशे एक, पण प्रेरणा माझी लाखात एक.
मस्त, छान. आजकाल मुलं पिंगा पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा, माझ्या पिंग्याने तुला बोलवली, रात जागवली पोरी पिंगा, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा, माझा पिंगा ग जातो महई आणतो समई पोरी पिंगा, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी. बोलतो तुला गुजरे याला गुजरी, गळ्यातला हार माझा सात पदरी, काय करू बाय, काय करू बाय, गळ्यातला हार माझा गेला की काय, डावर खला डावर खला, शेवंतीचं फुल माझ्या पार्वतीला, लाट्याबाई लाट्या, लाट्याबाई लाट्या, लाट्याबाई लाट्या, लाट्याबाई लाट्या, लाट्याबाई लाट्या, लाट्याबाई लाट्या. पाण्या पाणी सगळीकडे आहे म्हटल्यानंतर जागा भरून गेली पाहिजे. एवढं पाणी जाऊ दे बेलाच्या झाडाला, त्यातला एक बेल वाहू शंकराच्या पिंडीला, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा पाणी लाटा, त्यातलं एवढं पाणी जाऊ दे नारळाच्या बागेला, त्यातला एक नारळ ग गणपतीच्या पूजेला, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा लाटा ग पाणी.
श्याम सुंदरास काय झाले, रंग टाकला विना कुणी न सोडले, ज्यास त्यास रंग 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 लागले, एकटीच वाचशील काय तू तरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. त्या तिथे अनंत रंग रास रंगला, गोप गोपिका सवे मुकुंद दंगला, त्या तिथे अनंग रंग रास रंगला, गोप गोपिका सवे मुकुंद दंगला, तो पहा तो पहा मृदुंग मंदिरात वाजला, जपून जा तुझ्या घरी, आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, आज गोपिकात रंग.
What do you want?
रिसेंटली डिग्री झाली आहे बी टेक ई एक्स टी सीमध्ये.
थांब ना, मला बोल. परत बोल.
माझं नाव आदित्य शिरसाट. मी रिसेंटली माझी डिग्री झाली आहे बी ई एक्स टी सीमध्ये.
हा, आमच्यात नवीन जॉईन झालाय आता. छान वाजवली. आता कार्यक्रम कसा वाटला तो पण सांगा जरा आम्हाला.
हा हिचा ब्लॉग आहे युट्यूबवर, नक्की तुम्ही सबस्क्राईब करा.
बसलेले अरे.
आता ती सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेणार, सगळ्यांचे मत घेणार.
आपण प्रेरणालाच विचारूया पहिला, कसा वाटला तुला खेळ? तुला स्वतःला खेळताना मजा आली की नाही?
तू
अ, कार्यक्रम खूप छान होता, मला खूप मजा आली. अ, मी प्रथमच मंगळागौरीचे एवढे सारे कार्यक्रम आणि खेळ खेळले. मला खूपच अ, छान वाटलं आणि मजा पण खूप आली.
एक विसरली, तुझा एक्सरसाइज झाला आज.
हां, आणि माझा एक्सरसाइज पण खूप छान झाला.
कार्यक्रम खूपच छान झाला आणि सगळ्यांनाच मजा आली. धन्यवाद.
बऱ्याच खेळल्या आहेत, त्यामुळे खरंच.
मागे जाऊन बसल्या त्या पाठीमागच्या खुर्चीवर.
चक्कर येत होते ते फुगड्या करत नाही नाही, छान आहे. हौस अशीच पाहिजे. हौस असेल तरच हे खेळ खेळले जातात. नाहीतर नाही.
ज्याला आवड असते ना तेव्हा सगळी हौसेमध्ये खेळ.
म्हणूनच या ना तुम्ही बोलायला जरा.
नाही.
थोडं तरी या ना. तिकडेच बोला. ज्याला आवड असेल त्याला सवड काढता येते ना.
हां, ज्यांना आवड असते ना त्यांना सवड बरोबर मिळते आणि खेळ पण छान होतात त्यांचे.
आजचा प्रोग्राम
कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला?
खूप छान, एकदम मस्त, एकदम छान.
त्यांना बोलायचं आहे.
हां, आम्हाला असं वाटलं पण नव्हतं, पण एवढं छान सुंदर आणि मस्त. आणि त्याच्यामुळे आमच्या नको तेव्हा बोलत नाही.
माईक दिला तेव्हा बोलत नाही.
हे आमचे दीर पण खूप हौशी आहेत, त्यांनी आम्हाला.
ॲक्च्युली एक मला सांगावं असं वाटतं, हौसेपेक्षा आपल्या हौशेपेक्षा आपली संस्कृती, जसं की हे आता कोणाला जास्त माहिती नाही, त्याच्या कॉम्पिटिशन किंवा काय बोलतात मालिकेमध्ये वगैरे येतं, त्यामुळे थोडंसं मुलींना आता कळतं आहे, नवीन नवऱ्यांना. अदरवाईज हे आपली मेन संस्कृती आहे हे जास्त लोकांना माहिती नाही. तर धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे की तुम्ही एवढा छान कार्यक्रम ठेवलात.
नाही, पण बारीक झाल्यानंतरच जास्त मंगळागौरीचे खेळ समजायला लागले. पण हां, पण ठीक आहे, तरी आता समजायला लागलेत म्हणून खेळायला आम्हाला भरपूर ठिकाणी बोलवतात. आम्ही आता स्पर्धेमध्ये पण भाग घेतला होता, तिथे आमचा आता फर्स्ट प्राईज. आम्हाला आता शिंदे गटात परत खेळायला जायचं आहे फायनल परवा तेवीस तारखेला.
माझा आवाज पहिला आला असेल.
तर आमची मजा मस्ती करून झालेली आहे आणि वेळ आहे आता जेवणाची. आणि यांनी खूप छान जेवण ठेवलेलं आणि तेही गरमागरम, म्हणजे गरमागरम प पुरी, गरमागरम छोलेची भाजी होती, पनीरची भाजी होती आणि मी सांगितल्याप्रमाणे छान छान गरमागरम आणि मऊ पुऱ्या आलेल्या आहेत. हे सुख कुठेही नाही, प्रत्येक बाईला माहीत असेल. जेव्हा आपल्याला आयतं जेवण मिळतं ना तेव्हा आहा हा हा काय ते स्वर्गसुख असतं ते. <laughs> बऱ्याच बायकांना हे कळालं असेल मी का बोलते ते. आमचा कार्यक्रम झालेला आहे आणि आम्ही निघालो आहोत घरी.
आणि आता आम्ही वेट करत आहोत.
खूप छान होतं जेवण.
आम्ही वेट करत आहोत ओलासाठी. आणि जेवलो मस्तपैकी आम्ही जेवलो.
कशाची?
पोटोबा भरलेला आहे. सुंदर नगर आर्केड सिरीज.
अरे यार,
ही बघ.
काही जणी पुढे गेलेत, काही जणी निघतात आहे.
सगळे पोहोचले असतील घरी. बाय. आम्ही बाय करायलाच उभे राहिलो आहोत.
सगळ्यांना बाय करणार आणि मग जाणार आम्ही.
कधीपासून कधीपासून आम्ही उभे आहोत बिचाऱ्या.
सगळे गेले.
आमचा गाडीवाला कुठे आहे?
येईल येईल.
अशी जोडी असावी है ना.
एकमेकाला साथ देणारे.
हां हां, अशा जोड्या आता फार कमी मिळतात आणि अशा आता हल्लीच्या ह्याच्यात तर काय बोलायला.
चला चला, बाय बाय.
हां, मस्त आरामात बसलेले आहेत.
So back home, bye.
Back to home. सासूबाई आहेत घरी?
सासू सासरे दोघंही आहेत
अच्छा.
आणि मी त्यांच्यासाठी साबुदाण्याची खिचडी बनवून आणली आहे, आली आहे, कारण आज एकादशी आहे.
ओ वाव, काय गोड सून आहे.
सो माझा नवरा त्यांना सर्व करणार,
वा वा
तोच काय.
माझ्या सासू खूप प्रेमळ आहेत. त्या मला म्हणाल्या तू बिंदास जा मंगळागौर खेळायला आणि मी सगळ्यांसाठी जेवण वगैरे बनवते. आणि शॉपिंगला गेलेले ना, त्यामुळे थोडा वेळ पण लागला पावसामुळे, तर त्यामुळे जा मंगळागौर खेळायला, मी जेवण वगैरे बनवते.
wow, lucky girl Megha is lucky girl. इकडे तर लग्न लग्नच नाही झालं, त्यामुळे तिला काय विचारूच शकत नाही.
त्यामुळे सायली बिंदास आहे, कोण नाही विचारणार. थोडेच दिवस आहे,
कशी गेली बघा आमची सायला बाई.
ती एकदम ना किती कोण त्याला काय म्हणतात, हा
बाईला माझ्या काय नांद पाण्याला.
तिथपर्यंत गाडीचे दार उघडत नाही.
नाही, अरे खूप यायला लागला पाऊस यार.
रिक्षे
यांची मजा मस्ती संपणार नाही.
छत्री काढू काय?
सोनार आहेत का इथे कोण?
थोडी स्क्वीज
राहतोय, दुसरा कुठे ठेवू?
बाळ मांडीवर यायला लागलं.
हिला घे ना मांडीवर.
थांब ना, मी कसं ऍडजस्ट नाही झाली अजून.
दे तुझी पिशवी दे मला.
आता सर किती थोडीशी.
ए आपण मग रिक्षात पण गेलो असतो चार चार जण.
एवढेच कष्ट घेऊन जात
मग जा ना, ए जिम्नॅस्टिक जा ना पाठी.
हा.
घे ना. अशी अशी वळून उडून जा.
अरे कोण दिसतच नाही. ए, हा चला आता पुढे.
बरं झालं,
पहिल्यांदा हे असं आहे. हा, हे आत्ताच आमची मंगळागौरचा कार्यक्रम झालेला आहे. आमच्या अवतारावरून तुम्हाला कळतच असेल का मी ऑलरेडी मेकअप उतरवलेला आहे, दागिने इन शॉर्ट. आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे. खूपच थकलेलो आहे, पण खूप मस्त पोटलोबा झालेला आहे आमचा.
पाऊस पण आहे.
बाहेर पाऊस पडतोय छानपैकी आणि मज्जा करत करत आम्ही मैत्रिणी आणि
आणि आता खूप आळसलेलो आहोत.
सायली
बघ माझी सिग्नेचर स्टेप एकच आहे.
ए बोल ना.
नाही, तुम्ही बघाल आम्ही ना सेवन सीटर बुक केलेली आहे.
हाय,
ते बरं केलं
सी सेवन सीटर बुक केलेली आहे आणि
येस,
तरी सुद्धा
तरी सुद्धा आम्ही
आम्ही चौघी जणी मध्ये बसलेलो आहे. इतकी आमच्या अंगात मस्ती आहे.
नाही, याला प्रेम म्हणतात.
याला प्रेम म्हणतात.
नाही नाही
नाही, ऍक्च्युअल रिझन काय आहे माहितीये, कोणालाच पाठी जाऊन बसायचं नाहीये, त्यामुळे आम्ही असे कोंबून
नहीं जाना है.
मस्ती कर.
कोंबून बसलेलो आहे. पण एनिवेज we R enjoying.
हां.
आम्हाला कोणाला पावसातही उतरायचं नाहीये, त्याच्यामुळे आम्ही चौघी एकत्र बसलोय, कोंबून कोंबून बसलोय.
हो, पाऊस खूप येतोय. म्हणजे गावी गेलात असाल तर ते हां काय बोलतात त्याला, वडाप वडाप.
Yes yes, tempo truck वडापमध्ये. हो हो,
हां, वडापमध्ये कसे बसवतात तसे.
बिचाऱ्या एर्टिगाला वडाप करून टाकले.
नाही नाही.
थोडं सोफिस्टिकेटेड वडाप आहे हा.
छान आहे, छान आहे, मजा मजा येते पण.